नमस्कार, स्वागत आहे आजच्या आपल्या स्वादिष्ट आणि हेल्दी रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत असे पराठे की एकदा खाल्ले तर वारंवार बनवायची इच्छा होईल. तर आज आपण बनवणार आहोत ताज्या मेथीचे पराठे. हा पराठा नाश्त्याला परफेक्ट आहे, डब्यात चालतोच, पण सर्वात खास म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातात. कमी साहित्य, कमी वेळ, पण चव मात्र भरपूर. चला तर मग लगेच सुरुवात करूया. सगळ्यात आधी मेथी स्वच्छ धुवून जाड देठ बाजूला काढून ही छान बारीक चिरून घेतलेली आहे. आता इथे भांड्यामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली मेथी घालायची आहे. इथे मी 1 जुडी घेतली आहे. आता यामध्ये 2 चमचे बेसन घालायचं. आता 1 चमचा आलं, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट घालायची. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. 1 चमचा तिखट, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ घालायचं. 1 चमचा धणे पावडर घालायची आणि 2 चमचे इथे मी दही घालत आहे. स्वादासाठी इथे आपण थोडासा ओवा चुरून घालूया. 1 चमचा पांढरे तीळ घालायचे. आता हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं. सुरुवातीला आधी पाणी घालायचं नाही, आधी जितकं भिजतंय हे तेवढं हे मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला जसं लागेल तसं आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान मळून घ्यायचं. इथे मी थोडं थोडं पाणी घालते कारण पीठ हे जास्त घट्टही नाही आणि जास्त आपल्याला पातळही नको आहे. हे छान असा मऊसर याचा गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. छान इथे आपला आता हा गोळा मळून झालेला आहे. आता इथे थोडंसं 1 चमचा तूप घालायचं आणि हे कणिक पुन्हा छान मळून घ्यायचं.
इथे आपला हा मेथीच्या पराठ्यांचं कणिक हे मळून झालेलं आहे. आता हे 10 मिनिटं आपण हे पीठ छान सेट होण्यासाठी ठेवायचं. यामुळे मेथीचा फ्लेवर छान आतमध्ये मिसळतो. आता एक छोटासा गोळा करून घ्यायचा. आता हे थोडंसं लाटून घ्यायचं. आता यावरती आपण थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि हे फोल्ड करून घेऊया. आता थोडंसं या पिठाला आपण कोरडं पीठ लावून घेऊया. आता एकसारखा पराठा आपण हा लाटून घेऊया. अगदी जाड किंवा अगदी पातळही नको, एकसारखा जाडीचा पराठा एकदम छान लागतो. इथे आपला हा पराठा एकसारखा छान लाटून झालेला आहे. यापेक्षा तुम्ही लहानसुद्धा करू शकता. आता तवा आपला छान गरम झालेला आहे. आपण आता हा पराठा छान शेकवून घ्यायचा. कडेने तूप घालून घ्यायचं. आता हा पराठा दोन्ही बाजूने छान शेकवून घ्यायचा. दोन्ही बाजूनी तेल किंवा तूप लावून घ्यायचं, म्हणजे पराठा छान मऊ लुसलुशीत होतो. पीठ मळताना मेथी आपण अशीच घातली होती, पण जर मेथीची कडवट चव जर आपल्याला कमी करायची असेल तर आपण 2 मिनिटांसाठी मीठ लावून नंतर हलके दाबून आपण पाणी काढून घ्यायचं, मग ते आपण मेथी वापरायची. इथे आपण शेकवताना गॅस हा फास्ट ठेवलेला नाही आहे, मध्यम आचेवरच हे पराठे छान शेकवून घ्यायचे. पीठ छान मऊ मळलं की पराठेसुद्धा छान मऊ लुसलुशीत होतात. आता आपला हा पराठा दोन्ही बाजूने छान शेकवून झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण बाकीचे पराठे सुद्धा करून घ्यायचे. गरमागरम मेथीचे पराठे हे आपले तयार झालेले आहेत. हे पराठे आपण दही, लोणचं, चटणी किंवा साध्या आलू सब्जीसोबत देखील हे पराठे खायला छान लागतात. तर अशा पद्धतीने अगदी सोप्या साहित्यात आणि कमी वेळात तयार झालेले आहेत मेथीचे पौष्टिक आणि स्वादिष्ट पराठे.
ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन स्वादिष्ट रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.